लाल चुटूक रंगाचं रवाळ चविष्ट बघता क्षणी लहानांनाच काय तर मोठ्यांनाही खावंसं वाटेल असं टोमॅटो केचप आज अगदी झटपट सोप्या पद्धतीने कुठलाही रासायनिक पदार्थ न वापरता वर्षभर टिकेल या पद्धतीचं घरगुती टोमॅटो केचप आजच्या रेसिपीमध्ये बघूया. यासाठी 1 किलो टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. येथे वापरलेले टमाटे छान लाल पिकलेली आणि ताजी अशी घ्यायची आहे, म्हणजेच आपण जे तयार करणारे टोमॅटो केचप आहे ते चवीला देखील छान चवीचं तयार होतं. टमाटे कट करताना देठाजवळील संपूर्ण भाग काढून घ्यायचा आहे. हे टमाट्याचे काप आपण वाफवून घेणार आहोत. वाफवताना यामध्ये पाण्याचा वापर आपण मुळीच करणार नाहीये. टमाट्याचा जो देठाचा भाग आहे तो वाफवताना व्यवस्थित वाफवला जात नाही आणि छान असं मौसूद आपलं हे टोमॅटो केचप तयार होत नाही. म्हणून सुरुवातीलाच जेव्हा आपण टमाटे कट करून घेत आहोत तेव्हा देठकडचा जो भाग आहे तो संपूर्ण काढून घेतला आहे. अगदी सोप्या पद्धतीने झटपट हे टोमॅटो केचप तयार होतं, शिवाय खायला देखील अतिशय चविष्ट असं लागतं. टमाट्यांच्या साधारणतः एक टमाट्याचे 4 भाग अशा पद्धतीने काप करून संपूर्ण टमाटे मावतील एवढ्या आकाराच्या कुकरमध्ये आपण हे वाफवून घेणार आहोत. वाफवताना पाण्याचा वापर मात्र मुळीच करायचा नाही आहे. टमाट्यातील जे पाणी आहे त्यामध्येच यांना आपण वाफ काढणार आहोत. संपूर्ण काप करून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही खडे मसाले घालणार आहोत. यासाठी 1 तेजपान, 2 दालचिनी आणि 2 लवंगा घेतल्या आहे. कुकर बंद करून आपण याच्या 4 ते 5 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. येथे तेजपान, दालचिनी आणि लवंग घातल्यामुळे टोमॅटो केचपला छान अशी चव येते. पाण्याचा वापर मुळीच न केल्यामुळे हे वाफवून घेताना पाणी बाहेर पडत नाही आणि व्यवस्थित मौसूद असे हे वाफवून घेता येतात. येथे जर टोमॅटोंचे प्रमाण जास्त असेल तर तुम्ही मोठं भांडं वापरून त्याच्या आवश्यकतेनुसार 6 ते 7 शिट्ट्या घेतल्या तरीही चालतील. येथे आपण 1 किलोच्या प्रमाणात टोमॅटो घेतलेले आहे. छान टमाटे व्यवस्थित वाफवून घेतले की मग त्यातील घातलेले जे हे आपण खडे मसाले आहे अलगद वरच्या वर काढून घ्यायचे आहे. जोही आपल्याला स्वाद आहे तो आता टोमॅटोच्या या गरामध्ये मिळून जाईल, म्हणून ते आपण साईडला काढून घेतले आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी छोटंसं जे बीट आहे ते साल काढून अर्ध कट करून या पद्धतीने याच्या बारीक कापा काढून घेतलेले आहे. यामुळे टोमॅटो केचपला छान लाल चुटूक असा नैसर्गिक रंग येतो, शिवाय चव देखील छान अशी येते. सुरुवातीलाच हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं की यामध्ये थंडगार करून घेतलेले वाफून घेतलेले टोमॅटो घालून ते देखील बारीक करून घ्यायचे आहे. बारीक करताना छान एकसंध अशी ही प्युरी तयार करून घ्यायची आहे. इथे बघू शकता बीट टाकल्यामुळे छान लाल असा रंग आलेला आहे. यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी हे पुरणाच्या गाळणीने गाळून घेणार आहेत. म्हणजे यातील जोही सालीचा भाग असेल किंवा मग बिया असतील त्या आपल्याला साईड करता येतील आणि एकसंध रवाळ असं मिश्रण टोमॅटो केचपसाठी खाली गाळून घेता येईल. येथे मी रंग येण्यासाठी कुठलाच फूड कलर वापरलेला नाही किंवा मग केमिकल वापरलेलं नाही आहे. अगदी छान नैसर्गिक आणि घरात सहज उपलब्ध असतील याच वस्तूंचा वापर करून आपण चविष्ट असं टोमॅटो केचप तयार करून घेऊया. संपूर्ण जी प्युरी आहे ती पुरण यंत्राच्या चाळणीने व्यवस्थित आपण काढून घेतलेली आहे आणि हा जो बियांचा चौथा आहे तो आता आपण साईडला काढून घेऊया. वाफून घेतलेल्या टोमॅटोंची दुसरी जी बॅच आहे ती देखील आपण छान बारीक प्युरी करून ती देखील यामध्ये गाळून घेऊया. सुरुवातीला आपण जी बॅच काढून घेतली होती त्याचा रंग आणि ही जी नंतरची बॅच काढली आहे याचा रंग यात बराच फरक आहे. मार्केटमध्ये जे केचप मिळतं त्यात केमिकल आणि आर्टिफिशियल कलर वापरले जातात. येथे मात्र आपण लाल चुटूक रंग येण्यासाठी छान नैसर्गिक असा कलर बीटच्या साहाय्याने आणलेला आहे. यानंतर संपूर्ण बारीक करून घेतलेलं मिश्रण आणि गाळणीने व्यवस्थित गाळून घेतलेलं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्येच आता आपण 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातला आहे, अगदी थोडंसं मीठ आणि पाव चमचा सुंठ पावडर. यानंतर मध्यम आकाराच्या वाटीने 1 वाटी साखर घातली आहे. वजनाने ही साखर जवळपास 150 ते 200 ग्राम आहे. येथे संपूर्ण साहित्य मिक्स करून आपण याला छान उकळी काढून घेणार आहे. येथे वापरलेली जी मी मिर्च पावडर आहे ती फक्त रंगाला आहे, तिखट मुळीच नसते. काश्मीरी लाल तिखट वापरल्यामुळे केचपला छान लाल असा रंग येतो.
येथे तुम्ही जर घरगुती किंवा मग गावरान मिरचीचं पावडर वापरत असाल तर त्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. सुरुवातीला हे मिश्रण अगदी पातळ असं आहे. याला छान घट्ट होईपर्यंत आपण उकळी काढून घेणार आहोत. हे शिजून घेण्यासाठी जाड बुडाचं आणि खोलगट असं पातेलं घ्यायचं आहे, कारण की जसजसं हे टोमॅटो केचप शिजत जातं तसं तसं त्याचे बाहेर शिंतोडे पडतात. म्हणून उंच असं हे भांडं घेतलं की गॅसही खराब होत नाही. कढईमध्ये जर हे शिजवलं तर शिजताना त्याचे जे शिंतोडे आहेत ते बाहेर पडतात. येथे तुम्ही बघू शकतात केचप छान घट्टसर असं झालेलं आहे. पातेलं मात्र बरंच आजूबाजूच्या बाजूला खराब झालेलं दिसतंय. जसं जसं हे घट्ट होत आहे तसं तसं यातून बाहेर शिंतोडे देखील पडत आहे. छान रवाळ असं हे टोमॅटो केचप तयार झालेलं आहे. यातील पाणी वेगळं असं पळत नाही आहे. याच पद्धतीचं केचप आपण तयार करून घ्यायचं आहे. छान घट्टसर आणि एकजीव असं हे टोमॅटो केचप तयार झालेलं आहे. यामध्ये जेव्हा आपण भातवाडीवर टोमॅटो केचप घेत आहोत तर एकसंधपणा याला आलेला आहे. यातील पाणी आणि टोमॅटोची जी प्युरी आहे ती वेगवेगळी होत नाही आहे. याचाच अर्थ आपलं केचप अगदी परफेक्ट आहे. ही एक दुसरी पद्धत आहे. थोडंसं केचप एका प्लेटमध्ये घेऊन प्लेट थोडी वाकडी केली की अगदी सहज न हे केचप वाहतं न राहता छान घट्टसर असं आहे. शिवाय यातील पाणी देखील वेगळं होत नाही आहे, म्हणजेच हे केचप अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. संपूर्ण केचप आपण थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करणार आहोत. येथे मी 1 किलो टोमॅटो केचपसाठी एक लहान चमचा व्हिनेगर टाकत आहेत. यामुळे हा केचप छान बऱ्याच वेळपर्यंत किंवा बरेच दिवसांपर्यंत टिकून राहतो. एक लहान चमचा व्हिनेगर आपण येथे वापरलेला आहे आणि ml ने म्हणाल तर 10 ml एवढं हे व्हिनेगर आपण यामध्ये घातलेलं आहे. संपूर्ण केचप थंड झालं की त्यामध्ये व्हिनेगर मिक्स करून ठेवायचं आहे, म्हणजे या केचपला बुरशी लागणार नाही, ते खराब होणार नाही आणि बऱ्याच दिवसांपर्यंत देखील ते टिकण्यास मदत होते.
अशा साध्या, सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. छान कोरडी आणि स्वच्छ धुवून घेतलेल्या काचेच्या बरणीमध्ये हा टोमॅटो केचप तुम्ही स्टोअर करून घेऊ शकतात. बुरशी न लागता बऱ्याच कालावधीसाठी टिकणारं, शिवाय घरगुती पद्धतीने नैसर्गिक वस्तूंचा वापर करून आपण हा टोमॅटो केचप तयार करून घेतलेला आहे. एकदा नक्की ट्राय करून बघा.